आज मी तुमच्यासोबत उरलेल्या शिळ्या भातापासून बनवलेली मस्त टेस्टी आणि पोटभरणीची नाष्टा रेसिपी शेअर करत आहे. झटपट बनवून तयार होते. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजची रेसिपी पाहून घेऊया. तर इथं एक मोठी वाटी मी उरलेला शिळा भात घेतलेला आहे आणि तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत साली काढून. तर आता बटाटे जे आहेत ते आपल्याला इथं खिसून घ्यायचे आहेत. तर इथं मी मध्यम आकाराचे तीनही बटाटे खिसून घेतलेले आहेत. तर इथं आपले बटाटे खिसून झालेले आहेत. तर आपण बाकीच्या काही जिन्नस इथं ॲड करून घेणार आहोत. जसं की इथं मी घालून घेत आहे अर्धी वाटी बेसन पीठ, सोबतच इथं बारीक चिरलेली कोथिंबीर, एक मोठा चमचा लाल तिखट. तुम्हाला नाश्ता किती तिखट बनवायचा आहे त्याच्या हिशोबाने इथं तिखट ॲड करावे. सोबतच अर्धा चमचा ओवा आणि एक चमचाभर मी इथं जिरे घातलेले आहेत. ओवा या ओवा या नाश्त्यात ऑप्शनल आहे, टाकायचा असला टाका, नाही टाकला तरी चालेल. सोबतच चवीनुसार मीठ आणि तुम्हाला हवं असेल तर इथं काळ्या मिऱ्याची पावडर, चाट मसाला देखील तुम्ही या नाश्त्यामध्ये ॲड करू शकता. आणि तुमच्या मनपसंत जेवढ्या भाज्यात ना त्या भाज्या देखील याच्यात ॲड करू शकता. तर आता हा नाश्ता मी मुलांच्या हिशोबाने बनवत आहे, तर त्याच्यासाठी मी फक्त इथं बटाटं ॲड केलेलं आहे. तर हे मसाले, बटाटं वगैरे पीठ आपण भातासोबत सर्व हाताने मिक्स करून एकजीव करून बॅटर तयार करून घेऊयात. तर इथं छानसं असं बॅटर मी तयार करून घेतलेलं आहे आणि लगेचच मी इथं नाश्ते बनवायला घेतलेले आहेत. आता नाश्त्याचा आकार तुम्हाला कसा ठेवायचा आहे तुम्ही तुमच्या हिशोबाने बनवू शकता. तर इथं मी बॉल्स बनवलेले आहेत. सर्व बॉल माझे तळून झा बनवून तयार झालेले आहेत. जोपर्यंत मी बॉल्स बनवित होते तोपर्यंत मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेले होते. तर गॅसवर तर गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर छान लालसर रंगावर आपल्याला हे बॉल तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले इथं बॉल तळून झालेले आहेत. अगदी पाचच मिनिटात हे बॉल तळून होतात. दिसायला तर किती सुंदर दिसत आहेत. बाकीचे देखील बॉल मी याच पद्धतीने तळून घेणार आहे. तर इथं सर्व बॉल्स आपले तळून तयार झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला नाश्ता तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका.